हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर अन्वीचा शाळेचा आज पहिला दिवस आहे, म्हणजे 16 जून आज पहिला दिवस आहे. आज ती शाळेला जाणार आहे. तिच्यासाठी डबा केलेला आहे. चपाती आणि तुरीची उसळ डब्यात घातलेली आहे आणि इथं डबा पॅक केलेला आहे. मस्तपैकी सपक अशी तुरीची उसळ केलेली आहे डब्यामध्ये, बघू शकता. इथं अन्वीच्या पिशवीमध्ये डबा ठेवलेला आहे आणि इथं पाण्याची बॉटल ठेवलेली आहे, ती ठेवणार आहे आता. आता इथं बघू शकताय, आमची आई अन्वीला चारवत आहे जेवायला.
आई आमची अन्वीला जेवायला घालत आहे बघा. आणि अन्वी इकडं तिकडं करत आहे आमची.
अजून अर्धा तास वेळ आहे शाळेला.
पहिला दिवस आहे तिच्या शाळेचा आज.
तोपर्यंत म्हटलं अन्वी जेवून घेईल.
इतके दिवस सुट्टीनंतर ती पहिला दिवस शाळेला जाणार आहे आज.
एक चपाती आणि उसळ तिला दिलेली आहे खायला इथं आईने.
पाऊस आहे. घेते खरं घालत नाही रेनकोट. पाऊस आल्यावर घालायचं. बाय बाय कर.
रेनकोट घेत ना?
हां, घेणार.
हा.
Bye bye.
Bye.
Anvi आमची शाळेला तयार झाली आहे बघा. इथं सगळं आवरलेलं आहे तिचं. टाय, बूट, बेल्ट, शाळेचा ड्रेस, बॅग तिची नवीन घेतलेली, सगळं घातलेले आहे. आयडेंटिटी कार्ड पण घातलेले आहे तिनं. आता ती शाळेत जाती आणि माझं पण आवरलेलं आहे. तिला शाळेत सोडून येते मी, त्यानंतर तुम्हाला भेटते. Bye bye. डबा वगैरे अन्वीचा सगळा घेतलेला आहे. रेनकोट घेतलेला आहे. छत्री घेणार आहे मी, कारण पाऊस येतो आहे. रात्रभर पाऊस चालूच आहे आणि सकाळपर्यंत पण चालूच आहे पाऊस. आता थोडासा थांबला आहे, तरी पण घेते रेनकोट आणि छत्री. चला तर मग अन्वीला शाळेला सोडून येते. अन्वीच्या शाळेचा पहिला दिवस आहे, त्यामुळं लवकर लवकर गेले मी आज. तर आज 1पर्यंत शाळा आहे तिची. आज लवकर शाळा सुटणार आहे, त्यामुळे डबा नाही हे मला माहीत नव्हतं, त्यामुळे मी डबा घेऊन गेलते. तर मॅडम म्हटलं डबा नाही आहे आज, लवकर शाळा सुटणार आहे. तर मग मी परत डबा आणलेला आहे. तर आता आणायला जाते अन्वीला 1ला. आता मी अन्वीला शाळेतून घेऊन आलेली आहे. अन्वीला मॅडमनी फुगा दिलेला आहे. अन्वी, कसा होता शाळेचा पहिला दिवस? ओके. अन्वीला मॅडमनी फुगा दिलाय बघा. कसा होता शाळेचा पहिला दिवस?
होता.
चांगला होता की?
छान होता.
हां.
आज शाळेचा पहिला दिवस होता, त्यामुळं अन्वीला मॅडमनी फुगा दिलेला होता. त्यामुळं इथं संध्याकाळी अन्वी फुग्याने खेळत आहे. बघू शकता इथं मस्तपैकी फुग्याने खेळत आहे, त्यामुळे ती खूप एक्सायटेड आहे
ते पाणी पडलं.
आणि मस्त फुगा घेऊन खेळते एकटीच. बघू शकता इथं फुग्याला मारून खेळते अन्वी. तर कसा वाटला आजचा छोटासा व्लॉग व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
बालून करणार.
अन्वी तर फुग्याने खेळते तोपर्यंत आज दळून आणायचं होतं. आज आईनं गहू निवडून ठेवले होते, त्याचं दळप दळायला जायचं होतं संध्याकाळी. तर ते अन्वी खेळली थोडा वेळ, त्यानंतर आम्ही ते दळप आणायला गेलो. आता अन्वीचा खेळ झाल्यानंतर इथं दिसेल तुम्हाला दळून आणलेलं. आधीच आईनं दळप निवडून ठेवलेलं. आता आम्ही दळप दळायला आलो गिरणीत आणि अजून थोडा वेळ होता तिथं. बघू शकता गिरणीवाल्यांचं घर आहे, दोन खोल्या आहे तिथं. आणि बघा कशी खेळते. अजून थोडा वेळ होता म्हणून त्यांनी खुर्ची दिली होती, तिथं मी बसले होते. आणि अन्वी इकडून तिकडं त्यांचं दार होतं, त्या दारातनं इकडून तिकडं फिरते, बघू शकताय तुम्ही.
नाव का तुझं?
आणि मी
पूर्ण नाव सांग.
आणि मी पटाटा.
हां, आदर्श विद्या मंदिर. इकडे बघून.
मंदिर.
आदर्श.
आदर्श विद्या मंदिर.
हां, कितवीला आहेस?
पाच वालीला.
बालवाडी आहे?
बालवाडी.
मोठा गट.
हा. शोलाई जाऊन पैसे गेले माऊन.
बघू शकता गव्हाचं दळण आणलेलं आहे. 3 किलोचं दळण आहे हे. गव्हाचं पीठ काहीच नव्हतं, त्यामुळे आईनं दळून ठेवलेलं गव्हाचं पीठ, गहू दळून ठेवलेलं. आत्ता गिरणीतून त्याचं पीठ आणले तयार करून. आणि येता येता 20 रुपयाचा ब्रेड आणि 10 रुपयाची चिप्स आणलेले आहेत अन्वीला.
तर कसा वाटला आजचा छोटासा व्लॉग व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
बघू शकताय.
बघितल्याबद्दल धन्यवाद.
अन्वी माझ्याबरोबर आली की असं असतंय, तिला काही ना काही तर खायला लागतंय, ती शांत बसत नाही.
Thanks for watching. Bye bye.